जामनेर नगर परिषद निवडणुकीत आता माहोल तापला आहे आणि सर्वाधिक चर्चेत असलेला प्रभाग म्हणजे वार्ड क्रमांक तेरा. या प्रभागात भाजपकडून माजी उपनगराध्यक्ष महेंद्र बाविस्कर रणांगणात उतरले आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी गटाचे विनोद माळी मैदानात आहेत. महेंद्र बाविस्कर यांची ओळख फक्त एक उमेदवार अशी नाही, तर ते जामनेर शहरातील ज्येष्ठ, एकनिष्ठ आणि सक्रिय भाजप नेते म्हणून दशकभरापासून लोकांच्या नजरेत आहेत. वाड्यातील समस्या असोत, महिलांच्या अडचणी असोत किंवा शहरातील नागरी प्रश्न, महेंद्र बाविस्कर आणि त्यांचे कार्यालय चोवीस तास तत्पर असल्याचा नागरिकांचा अनुभव आहे. शासनाच्या योजना महिला, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि विधवा यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. यासोबतच प्रभाग क्रमांक तेरामध्ये अनेक विकासकामे आणून दिल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. प्रचाराला सुरुवात होताच महेंद्र बाविस्कर यांना वार्डातून आणि शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या दीर्घकाळाच्या कार्याचा आणि संपर्काचा प्रभाव स्पष्ट दिसत आहे. यासोबतच एक महत्त्वाची बाब म्हणजे महेंद्र बाविस्कर यांच्या प्रचाराला युवकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. भाजपचे कट्टर समर्थक स्वप्नील बडगुजर यांनी स्वतः पुढाकार घेत युवा शक्ती एकत्र उभी केली असून तरुण मतदार मोठ्या संख्येने बाविस्कर यांच्या पाठीशी उभे राहताना दिसत आहेत. या मुकाबल्यात त्यांचे विरोधक असतील राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे विनोद माळी. या लढतीमुळे वार्ड क्रमांक तेरामध्ये चुरस वाढली असून दोन्ही गटांनी प्रचाराचा वेग वाढवला आहे. जामनेरच्या राजकारणात वार्ड क्रमांक तेरा विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळे या प्रभागातील निकालावर सर्वांचे लक्ष लागले आहे. महेंद्र बाविस्कर यांच्या मजबूत जनसंपर्क, सेवा आणि अनुभवामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचे बोलले जात असले तरीही अंतिम निर्णय मतदारांचा. जामनेर नगर परिषद निवडणुकीतील ही लढत किती रंगते हे येत्या दिवसात स्पष्ट होणार आहे.
आज लोकशाहीचा आनंदी दिवस आहे आणि भाऊंच्या आशीर्वादाने भाऊंनी जो विकासाचा संकल्प जामनेर शहराचा घेतलेला आहे, त्या संकल्पाला अनुसरून आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे वार्ड क्रमांक पाच अ, वार्ड क्रमांक पाच ब आणि तेरा नंबरमध्ये अ मध्ये फॉर्म भरलेला आहे. आणि सदर फॉर्म भरत असताना इतका आनंद होतोय की खरोखर गिरीश भाऊंनी जो अनेक वर्षापासून या जामनेर शहराला, तालुक्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून आणि जनतेला जनतेने आमच्यावरती जे अथक प्रेम केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी जे अथक प्रेम भाऊंवरती केलेलं आहे, त्याचाच परिपाक हा आहे की मी तिसऱ्यांदा या ठिकाणी फॉर्म भरतो आहे. आता पुढे भविष्यात भाऊ जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वमान्य राहील. धन्यवाद.
प्रभागातील मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना आव्हान एकच आहे की आपण विकासाच्या पाठीशी उभं राहावं. मतदारांचा प्रेम तर एवढं आहे की प्रत्येक परिवारामधले आम्ही सदस्य आहोत. असा एकही परिवार नसेल की त्या ठिकाणी आमचा मान सन्मान, आम्ही चुलीपर्यंतचे कार्यकर्ते आहोत. कुठलंही काम असो, लाडकी बहीण योजना असो, घरकुला असो किंवा कुठलंही रेशनिंग कार्ड धनधान्याचं काम असो किंवा वैयक्तिक काम असो, वैद्यकीय काम असो, भाऊंनी ज्या संस्कारात आम्हाला घडवलेला आहे त्या संस्काराचा पुरेपूर वापर आम्ही याच ठिकाणी करतोय आणि त्याचाच या ठिकाणी आपल्याला दिसतंय की आज साधा फॉर्म भरायला मी इथं आलो आणि किती आनंदाने आमचे कार्यकर्ते आमच्या पाठीशी आहेत.
गिरीश भाऊ, आप आगे बढ़ो.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो.